Hello, good morning. तर आज आहे दिवाळी, तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या आता बऱ्याचशा तयाऱ्या झालेल्या आहेत, कारण आम्ही आज खूपच पहाटे उठलो आणि सकाळपासून तयारच चालू आहे. देवपूजा पण मी मांडून घेतलेली आहे अर्धी आणि झालं आता स्वयंपाकाचीच तयारी करत आहे, कारण की आज जे लक्ष्मीपूजन आहे तर ते सगळेजण लवकर करत आहेत, म्हणजे दुपारला वगैरे. काही जणांनी तर कालच केलं, मला तर किती जणांनी दिसलं कालच केलं. तर आज आम्ही करत आहोत, आज करत आहोत आम्ही, तर लवकरच करायचं आहे म्हणून पटापट तयाऱ्या चालू आहेत. इथे बघा गजानन महाराजांना हार पण ओला. तर सगळ्या सकाळपासून काही ब्लॉग सुरू करणं झालंच नाही, थोडंफार शूट केलेलं आहे मी सकाळपासून. तर कशी तयारी केली सकाळपासून ते बघून घ्या. आम्ही पहाटे उठलो होतो आणि स्वानंदी वेळाने उठणार असं काही होऊ शकत नाही. तर आम्ही उठल्यानंतर लगेचच ती उठली होती पहाटे आणि मग स दहा नाही वाजत तर तिला झोपायला पण आलं होतं. आणि नंतर तिची आंघोळ वगैरे करून दिली आणि तिला झोपी घातलं. नंतर माझे अहो मस्तपैकी हार वगैरे ओवून घेऊन राहिले होते, कारण की घराला तोरणं वगैरे लावायचे होते आणि हार पण करायचे होते. तर ते ड्युटी त्यांनी घेतली होती. तसंही दोघं मिळून कामं केले ना दिवाळीच्या दिवशी तर खूप लवकर कामं होतात. आणि तेवढ्यातच माझं दिवाळीच्या दिवसाला मस्तपैकी एक पार्सल आलं होतं, ते होतं पन्नास अशा प्लेन कॅन्डल आल्या होत्या. आणि खरं सांगते खूप छान क्वालिटी आली होती. काहीतरी समथिंग मला एकशे चाळीस एकशे त्रेचाळीसला ते पार्सल पडलं. पण खरंच तुम्ही हे घेऊ शकता. मी मिशोवरून बोलावलं होतं आणि त्याच्यावरती दिवाळी ऑफर चालू होता तर स्वस्तात मिळालं. अशा प्रकारे पन्नास कॅन्डल आल्यानंतर माझ्या अहोंनी मस्तपैकी हार ओवून घेतले होते, त्याचे मस्त तोरण वगैरे लावून घेतले दाराला, जे की खूपच सुंदर दिसत होतं.
काय लागलो या हाताला या
लावा.
पळ लवकर तू तिकडं.
ये ये बाळा इकडे, अरे पडायला झालं, ये इकडे.
ये इकडे. काय नाही चालू तुला लावायचं का? क्रीम आहे, क्रीम लाव, क्रीम लाव.
ये तुला लावून दे. असं लावायचं.
वाव.
बस ना बाबाच्या मांडीवर बस ना.
चलो.
Very good, very good.
नीट लाव.
चेहरा
त्याच्यानं
नाही तुला नाही, तुला बाबाला बाबाला. सगळ्यात आधी तर दिवाळीच्या दिवशी मी माझी अंघोळ वगैरे आटपून घेतली आणि नंतर मग हा तोरण वगैरे लावून घेतलं दाराला आणि थोडीशी जी काही देवाची पूजेची तयारी करायची होती ती करून घेतली आणि नंतर स्वानंदीला आणि तिच्या बाबाला उटणं लावायला घेतलं अभ्यंग स्नानकरिता. जास्त काही डेकोरेशन वगैरे काहीच केलं नव्हतं मी, कारण की वेळच नव्हता दिवाळीच्या दिवशी माझ्याकडे तरी एवढा. पण स्वानंदीची मज्जा आली, तिला खूपच किळसवान वाटत होतं ते उटणं वगैरे लावायला. तर तिला <laughs> आणि तिच्या बाबांना पण लावताना ती म्हणत होती की नाही लावू नको, लावू नको, आणि तिने तर काही मला व्यवस्थित लावू दिलं नाही. आणि नंतर उटणं वगैरे लावून घेतलं, त्यांचं औक्षवण वगैरे करून घेतलं आणि नंतर मस्त त्यांना अंघोळ करायला लावली. अंघोळ झाल्यानंतरसुद्धा त्यांचं औक्षवण करून घेतलं. आणि मी आज खूप जास्त दुःखी आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे मला माझ्या आईने एक साडी घेतली होती आणि ती थोडीशी अशी टिश्यूमध्ये नेटमध्ये आहे. तर ती साडी मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. पण त्याच्यावरचं मी पेटीकोट आणि ब्लाऊज जे आहे ते ऑनलाईन मागवलं होतं. तर मी पूर्ण ऑनलाईन कॅश पण दिलेली आहे, सगळं दिलेलं आहे, पण पेटीकोट आलेला आहे पण ब्लाऊज काही अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. तर त्याचंच दुःख आहे की आता मे बी ते <laughs> संध्याकाळपर्यंत तरी आलं पाहिजे आज, पण मला तर नाही वाटत येईल, कारण की तिथे दाखवतच नाही आहे की आज डिलिव्हरी होणार आहे म्हणून. जर व्हायची असली तर लवकरच इन्फॉर्म करतात, ते सकाळीच इन्फॉर्म करतात की आज येणार आहे, मॅसेजेस येतात. पण आता त्याच गोष्टीचं दुःख आहे की माझी दिवाळीची साडी मी घालूच शकणार नाही. जाऊ द्या आता, असो काही नाही होत, असं काही नाही माझं की नवीनच साडी घालून वगैरे करायला पाहिजे, पण होती इच्छा, यावेळी घेतली होती तर, पण असो आता नाहीतर नाही. तर ही आहे ती साडी जी की माझ्या आईने मला घेतलेली आहे, पण याच्यावरचं काही ब्लाऊज वगैरे नाही आलेलं. त्याच्यावरचा पेटीकोट आलेला आहे, तोही थोडासा ब्राईट कलरमध्ये आहे, पण तरी चालतो, कारण की ती अशी टिश्यूसारखी आहे थोडीशी साडी आणि अशी नेट पण असा वेगळाच आहे तिचा, तर त्याच्यामधून ह्या छान चमकत आहे. तर साडी पण उठून दिसत आहे. पण हा सॅटिनमध्ये बन बोलावलेला आहे मी थोडासा, खूपच छान आलेला आहे पेटीकोट. मे बी ते ब्लाऊज पण खूप छान येईल, पण कधी येईल मला त्याचंच वाटत आहे की अजूनपर्यंत आलेलं नाही. तर अशा प्रकारे आहे माझी. तरी मला स्वानंदीचे बाबा म्हणत होते की ऑनलाईनच्या भरोशावर बसू नको बसू नको, चल आपण घेऊन घेऊ, पण मीच ते ऑनलाईनच्या भरोशावर बसली आणि आज काही वेळ नाही आहे माझ्याकडे जायला मार्केटमध्ये.
हे काय इथं सांडलेलं घे ना, हे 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 नाना पाहिजे होऊन गेलं.
तर असो आता. तर असाच एक जुना ड्रेस होता माझ्याकडे खूप दिवसाचा, जुना म्हणजे खूप जुना नाही होता, नवीनच, पण तरी तो जुन्या साडीचा शिवलेला होता आणि तोच मी घातला आणि लक्ष्मीपूजन करून घेतलं. मला साडी घालावंच वाटली नाही, कारण की ती नवीन साडी आली नाही आणि माझं मूड इतकं ऑफ झालं होतं की मला घालावीच वाटली नाही. आणि तसंही मी दिवाळीच्या दिवशी किती गडबड होते, किती फास्ट पटापट पटापट कामं केले तरीही दिवस पटकनच चालला जातो आणि पूजेची तयारी पटकनच करावी लागते आणि ती वेळ लवकरच येते पूजेची. आणि मलाच तर कळत नाही, मी किती बघते की किती जणं फोटोज व्हिडिओज किती काढतात कपल वगैरे. आमच्याकडे तर एवढा टाईमच नसतो की दिवाळीच्या दिवशी की एवढं मेकअप वगैरे करून छान मस्त रील वगैरे बनवाव्या. माझी खूप इच्छा होती यावेळी रील वगैरे हे ते बनवायची, पण खरंच ते शक्यच झालं नाही आणि ते सगळं काही डिसमिसच झालं माझे पूर्ण प्लॅनिंग, कारण की माझी साडी पण नाही आली आणि मी बरोबर योग्य तो मेकअप वगैरे काही काहीच नव्हतं केलं, फक्त देवाची पूजा वगैरे व्यवस्थित करून घेतली. आणि स्वानंदीला मात्र खूप छान असा ड्रेस आणला होता, फ्रॉक, तो घालून दिला. दुःख फक्त एकाच गोष्टीचं होतं की नवीन साडी असूनसुद्धा आपण ते घालू नाही शकत, फक्त तेवढंच वाटत होतं. पण एवढा काही मी लोड घेतला नाही दिवाळीच्या दिवशी, कारण की माझ्याकडे मी आणखी हाही विचार केला की आपल्याकडे साडी असती, ब्लाऊजही असतं, तर आपण घातलीही असती, पण त्याच्यावरती काही आपण मेकअपही करू शकलो नसतो आणि काही फोटोज व्हिडिओज पण बनवू शकलो नसतो, कारण एवढा वेळच नव्हता माझ्याकडे. मेकअप आणि साडीसाठी जरी माझ्याकडे वेळ नसला तरीसुद्धा मी पूजा पूर्ण भक्तिभावाने करून घेतली आणि खूप सुंदर अशी पूजा केली होती. स्वानंदीसाठी फटाकेसुद्धा आणले होते आणि माझी मुलगी एवढी खतरनाक आहे, मला पहिल्यांदाच माहीत पडलं, <laughs> कारण की ती फटाकेसुद्धा अशी फोडायला वगैरे भीत नव्हती, ती फुलझड्या वगैरे सगळं काही हातामध्ये घेऊन फोडत होती, अजिबात घाबरत नव्हती ती. तर खूप स्ट्रॉंग गर्ल आहे, मला हे सुद्धा कळलं.
झाली आमची दिवाळी झाली. हो बघ बाबा जय जय करत आहे.
ये जे जे कर ये.
हो स्वानंदीचा न्यू न्यू ड्रेस, वा फ्रॉक. आईचा कसा आहे? आईचा फ्रॉक कसा आहे बोललो न्यू न्यू सांग ना कसा आहे. छान आहे. स्वानंदीचा पण छान आहे. हो आईचा पण. अगं अगं ती गोल गोल फिरत आहे फ्रॉक घालून आणि मग तिचा तोल जात आहे. अरे बापरे, जय जय चालू आहे आमचं करणं. तर चला फायनली आज दिवाळी झाली. हा कर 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 कर. हा व्हेरी गुड व्हेरी गुड बाळा. तुला हातात पाहिजे सानू, तुला हातात पाहिजे? हा म्हणते. अरे होते ना, जडते ना, तुम्ही लावा ना. हा ठेवा दोन मिनिटं. आता ती जाड असल्या कारणानं वेळच लागेल. बघा ती किती एक्साइट आहे. अरे बघ, द्या तिच्या हातात दे. घे पकड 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 सानू पकड. हा पकड पकड ना बाळा, पकड ना. वा
सुरसुरी.
आणि पूजा झाल्यानंतर आम्ही थोडंसं माडीवरती गेलो आणि तिथे मस्तपैकी जे काही फटाके आणले होते ते सगळे फोडून घेतले. वरती जाणारे काही फटाके होते जे की स्वानंदी म्हणत होती की परत परत लावा, आणि ते संपले शेवटी. दोन तीनच आणले होते ते संपले, पण तिचं चालू होतं की आणखी. माझं तर असं आहे की मला लोकांचे फटाके बघण्यातच खूप आनंद असतो स्वतः फोडण्यापेक्षा. मला स्वतः फोडायला अजिबात फटाके वगैरे आवडत नाही. मी लोकांचे बघूनच खुश होते, पण स्वानंदीला मात्र फोडायला पण आवडतात. नंतर भरपूर दहा अकरा बारा वाजेपर्यंत फटाके फुटत होते, पण स्वानंदीला अजिबात ते बघण्यात इंटरेस्ट नव्हता. तिचं म्हणणं होतं की की आपण फोडू.
स्वानंदीचे एक दोन रील वगैरे बनवून घेतल्या. आम्ही तर काही जास्त फोटो वगैरेच काढले नाही, कारण की भरपूर लेट झाला होता आणि भूकही लागली होती मला संध्याकाळी. पण बाहेरचं वातावरण वगैरे खरोखर खूप छान होतं. माडीवरून ते इतकं छान दिसत होतं. सगळ्यांच्या घरावरती लाईटिंग्स वगैरे होत्या आणि ते बघण्यात मला खूप जास्त प्रसन्नता वाटली. इतकं छान दिसत होतं ना वरून सगळं काही, खूपच छान दिसत होतं. आणि आमचं लक्ष्मीपूजन साधारणतः पाच चौपन्नपर्यंत अमावस्या होती, तर पाच चौपन्नच्या आधीच आम्ही करून घेतलं होतं लक्ष्मीपूजन, कारण नंतर मग अमावस्या संपत होती, तर नंतर काही जमत नाही असं मी ऐकलं होतं. तर सगळ्यांचं लक्ष्मीपूजन व्हायचंच होतं बहुतेक तेव्हा, कारण फटाके वगैरे खूप सात आठ नंतर फुटणं सुरू झाले होते. पण माडीवरून नजारा मात्र खूप सुंदर दिसत होता. तर हाच होता आमचा दिवाळीचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.